नांदेड जिल्ह्यातील नायगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये पत्त्यांचा डाव चालत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कालच नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड येथे ॲम्ब्युलन्स उपलब्ध न झाल्यामुळे गरोदर मातेची प्रसूती रस्त्यातच झाल्याची घटना घडली आहे. त्यातच आता नायगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲम्ब्युलन्सचा वापर पत्ते खेळण्यासाठी होत असल्याचं समोर आलंय. यावरून वरिष्ठांचं लक्ष नसल्याचं दिसून येत आहे. रुग्णालय आणि रुग्णवाहिका रुग्णांच्या सेवेसाठी आहे, त्याचा वापर यासाठीच व्हावा आणि पत्त्याचा डाव मांडणाऱ्यांवर रुग्णालय प्रमुख अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
बरं, चालतंय, ठीक आहे. कर्मचारी आहेत का तुम्ही?
नाही हो सर.
कर्मचारी आहेत तुम्ही? काय करताय? काय चालू आहे?
काय नाही सर.
कुठले कर्मचारी आहेत तुम्ही? कुठले आहेत कर्मचारी? काय पोस्ट आहे तुमची?
नाही सर, मी
हां हां, हे दररोजचं असतं हे?
नाही नाही नाही, मग काय सर.
कुठल्या पोस्टवर आहात? कुठल्या पोस्टवर आहात दोघंही? दोघंही?
स्टार महाराष्ट्र न्यूजसाठी तानाजी शेळगावकर, नांदेड.